लोककला केंद्राचा डान्स बार, अनेक कलावंतावर उपासमारीची वेळ. पुणे. महाराष्ट्र सरकारची मान्यता असलेल्या लोककला केंद्रामध्ये लोककलावंताऐवजी डी जे वाजवला जात असून त्यामुळे अनेक कलावंतावर उपासमारीची वेळ आली आहे. सध्याच्या लोककला केंद्रांना डान्स बारचे स्वरूप आले आहे, असा आरोप अखिल महाराष्ट्र लोककला संघटनेने पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत करून कारवाईची मागणी केली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष धोंडीराम जावळे म्हणाले की महाराष्ट्रात सरकारी परवाना प्राप्त असलेली साठ ते पासष्ट लोककला केंद्रे आहेत. महाराष्ट्रातील लोककला जपण्यासाठी या लोककला केंद्रांना परवानगी देण्यात आली होती. ढोलकीवादक, पेटीवादक आणि गायिका या कलाकारांना संधी देण्यात अटीवरच त्यांना हे परवाने देण्यात आले होते. मात्र यातील काही कला केंद्रावर या कलाकारांना संधी देण्याऐवजी डी जे वाजवण्यात येत आहे. यावेळी प्रसिद्ध लावणी कलावंत सुरेखा पुणेकर देखील उपस्थित होत्या. त्या म्हणाल्या की या डी जेमुळे या लोककला केंद्रांना डान्स बारचे स्वरूप आले असून डी जे वाजवल्याने शासनाच्या परवानगीचे उल्लंघन होत आहे. त्यामुळे अनेक कलावंतावर उपासमारीची वेळही येत आहे. काही कलावंतांनी आत्महत्या केली आहे. या संगीत बारी मालकावर कारवाई करण्याची मागणी आम्ही वेळोवेळी करत आलो आहोत, मात्र त्याच्यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. महाराष्ट्रातील लोककला जपणे हा या लोककला केंद्रांचा परवाना देण्यामागचा मुख्य उद्देश होता. मात्र जर कलावंतावरच उपासमारीची वेळ येत असेल तर या केंद्राचा फायदा काय, असा प्रश्न पुणेकरांनी विचारला. या केंद्रावर योग्य ती कारवाई व्हावी म्हणून आम्ही अधिवेशन संपल्यानंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत. अशी गरज पडल्यास आमच्या मागण्यासाठी आंदोलनही करू, अशी माहिती या प्रसंगी देण्यात आली.